भुसावळ शहर गोळीबाराने हादरले. सुदैवाने गोळी न लागल्याने टळली हानी. गुन्हेगारी ठेचण्याची गरज पंधरा दिवसात दुसऱ्यांदाच झाला गोळीबार. भुसावळ दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. शहरात लुटीच्या उद्देशाने आलेल्या चौघांनी एकोणचाळीस वर्षीय प्रौढावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना ताजी असतानाच शहरात पुन्हा एकाला ठार मारण्याच्या उद्देशाने गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना जुना साताऱ्यात मंगळवारी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडली. शहरात खळबळ उडाली आहे. या घटनेत सुदैवाने कोणीही जखमी झाले नसले तरी शहरातील वाढती गुन्हेगारी समोर आली आहे. विविध घटनांमध्ये आतापर्यंत सराईत गुन्हेगार पुढे होते, मात्र आता अल्पवयीनांच्या हाती शस्त्र आल्याने ही बाब निश्चितच समाजासाठी चिंताजनक आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.